हॅलो एव्हरीवन, कशा आहात? जय भीम, नमो बुद्धाय सगळ्यांना. आणि मी आज तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. एकदम झणझणीत अशी ठेच्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ती तुम्ही बघा. या ठेच्याची व्हिडिओ मी 2-3 दिवसापूर्वी पण बनवला होता, पण तो माझ्याकडून डिलीट झाला. मग मी आता परत ठेचा बनवायला घेतला आहे. बघा, ठेचा बनवण्यासाठी मी इकडे अशा हिरव्यागार मिरच्या मी भाजायला टाकलेल्या आहेत. एकदम छान या मिरच्या मी आता भाजून घेणार आहे. हिरव्यागार अशा तिखट तिखट चरचरीत झणझणीत अशा या मिरच्या आहेत आणि याचा एकदम मस्त असा ठेचा मी बनवणार आहे. तर हा तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा. याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे आणि जरा जिरे पण टाकणार आहे मी भाजायला. आणि भरपूर सारा असा हा लसूण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि ह्या लसणाच्या साला आम्ही काढलेल्या नाही आहेत. लसणाच्या <coughs> साला सगळंच आम्ही लसूण पण ह्याच्यामध्ये भाजायला टाकणार आहे. मिरच्यांमध्ये मी आता जरासं असं तेल टाकणार आहे आणि तेल टाकल्यावर जरा काळजी घ्यायची, कारण या मिरच्या अशा उडतात, त्यासाठी गॅस स्लो ठेवायचा. बघा अशा मिरच्या तेल टाकल्यामुळे मिरच्या फुटायला लागल्या आहेत. या मिरचीचा फुटून डोळ्यामध्ये पण जाण्याची थोडीशी शक्यता असते, त्यामुळे काळजीपूर्वक हे मिरच्या भाजायच्या. त्याच्यामध्ये माझ्या मिस्टरांनी कढीपत्ता पण टाकलाय. आणि आता तेच हा ठेचा असा रगडणार आहे तांब्याने. आणि ह्याला आपण खलबत्त्याने किंवा मिक्सरमध्ये असं मिक्सरमधून काढणार नाही आहोत. याला आपण तांब्याने असं मस्त रगडून घेणार आहोत. तांब्याने रगडल्यावर ठेच्याची चव जरा वेगळीच येते. गावाकडं तो वरवंटा असतो, पण आमच्याकडे नाही आहे, म्हणून आम्ही आता तांब्यानेच रगडणार आहोत. मिरच्या एकदम चांगल्या अशा भाजून घेतल्या आहेत मी.
तर बघा, आता हा ठेचा मस्त आम्ही रगडून घेतो याला तांब्याने. ठीक आहे, हा तांब्या घेऊ का? त्याच्यामध्ये <coughs> मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर धुतली का? कोथिंबीर धुवून तिला बारीक चिरून आता याच्यामध्ये मस्त घालून मला मस्त असा छान ठेचा बनवायचा आहे. आणि आमच्या ठेच्याचा <coughs> मिरच्याचा ठसका सगळ्या गल्लीमध्ये झालाय आणि सगळे लोक आता <coughs> पहिलं मला ठेचा आवडायचा नाही, पण आता मला ना खूप ठेचा आवडायला लागलाय, कारण हे एकदम भारी. आणि बघा, याच्यामध्ये ना आता भरपूर सारं असं मीठ घातले. हो, जास्त खारट नका करू. आणि याला मस्त मग याला रगडून घ्या छान. तर इकडं आपला ठेचा असा चांगला रगडून होतोय, तोपर्यंत मी याला शोधायला आले आतमध्ये, पण कुठं गेलाय? घरामध्ये कोणच नाहीये. बघा, रगडा ठेचा चांगला. बघू शकता तुम्ही या मिरच्या. गरम गरम तव्यावर रगडणं चाललंय त्याला त्यांच्या ताकदने. हो, झाला का ठेचा रगडून? जोर लावा जरा. त्या दिवशी सारखाच बारीक बारीक करा एकदम मस्त. आजच्या मिरच्या काय जास्त तिखट आहेत का?
त्याच मिरच्या.
हा.
त्याच मिरच्या आहेत.
त्या नाही आहे त्याच्यामध्ये. पहिल्या अगोदरच्या त्या उरलेल्या होत्या का, त्या टाकलेल्या ना मी, त्या नाही आहे त्या. त्याच्यामध्ये कमी तिखटवाल्या होत्या जराशा. ह्या सगळ्या तिखटवाल्याच आहेत. ह्याच्यामध्ये लिंबू पिळाल का? आणि ठेचा रगडून झाल्यावर त्याच्यामध्ये आता लिंबू पण पिळायचे जरा. तुम्हाला ठेचा सगळा बारीक झाला ना तर मी दाखवते. बघा, ठेचा कसा एकदम बारीक असा तांब्याने रगडून रगडून मस्त असा वाटला गेलेला आहे.
एकदम. ओ जरा थांबवा ना वाटायचं, तुमच्या हाताची सावली पडायली त्याच्यावर. हा बघा किती छान असा हा ठेचा, एकदम मस्त घमघमाचा याचा वास सुटलाय. आणि आता हा मी हा ठेचा आता वाटीमध्ये काढून तुम्हाला दाखवते.
चपातीला खाऊन बघ.
सहसा आम्ही ठेच्यामध्ये लिंबू कधी पिळवलं नाही, पण आज पहिला टाइम आम्ही लिंबू पिळून बघायला लागलो. आणि मी थोडासा एक बाईट खाऊन बघितली तर तिखट आहे ना,
झणझणीत.
कानातूनच धूर निघाला माझ्या तर.
चांगला झाला का नुसतं?
एकदम मस्त झणझणीत एकदम. आणि आम्ही नेहमीच ठेचा बनवतो. तिखट लागलाय मला बोलायला बी. नेहमी आम्ही हा ठेचा बनवतो. आमच्याकडे भाजी जरी असेल ना तरी पण आम्हाला ठेचा लागतो. याने करा ना, त्या यानं चपातीनं नका ना करू, त्यानंच करा, म्हणजे ते एकदम मस्त होऊन जाईल.
झाला ना. तो पिळाचा का लिंबू अर्धा?
हा पिळा,
जास्त आंबट होतो.
खाऊन बघा ना एक बाईट. मी बघू खाऊन.
बघा.
लय मी पहिलं कधी ठेचा खात नव्हते, पण आता मला ना एकदम आवड लागली या ठेच्याची. लय जास्त झालं हे.
लिंबू सक्सेस.
आंबट नाही लागत आहे,
मग
मग लिंबू नका पिळू बाजार.
हा लिंबूने चव गेली का? चव गेली लिंबून.
चव नाही गेली, पण असा ओरिजिनल ठेचाच छान लागतो. तर मिस्टर इंगळे
एक नंबर.
एक नंबर आहे का? तुमची मेहनत रंग आली है ना, तुम्ही लावलेली ताकद.
त्याला वाटीत घ्या.
वाटीत काढा त्याला. नाही बाबा एवढं तिखट कोण खायली. हे
वाव, हे असं गावचं चालू झालं.
बघा आमचे गावठी गावठी मायकल जॅक्सन कसे ठेचा खायला लागले ते.
तर कसा वाटला तुम्हाला आमचा हिरव्या मिरच्यांचा ठेचा? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
त्याच्यावर मार कॅमेरा तुझा.
आणि तुम्ही पण बनवा असा हा झणझणीत. तर कसा वाटला तुम्हाला हा ठेचा नक्की सांगा कमेंट करून आणि तुमच्या घरी नक्की करून बघा. आता मी तर काय एवढा तिखट ठेचा खात नाही आहे, म्हणून मी ह्याच्यामध्ये एक टमाटर टाकणार थोडंसं साईडला घेऊन आणि मी तो ठेचा खाणार. हा खूप तिखट आहे.
नाही नाही, आता तिखट वा गेला पाहिजे. खाऊन पाय.
हा, मी याच्यात टमाटर टाकून खाणार आहे. टमाटर भाजणार आणि थोडासा ठेचा त्याच्यात टाकणार आणि मग मी खाणार बाजरीच्या भाकरीसोबत. तर चला, आमचा ठेचा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. बाय. मी व्हिडिओ बंद केलेला, पण मला ना तुम्हाला एक ठेच्याचं ना रिॲक्शन दाखवायचं होतं. हे बघा बघा बघा, ठेचा खाण्याचं रिॲक्शन. पूर्ण तोंड यांचं घामाने भरून गेलंय बघा. तरी पण इतका तिखट तिखट ठेचा खातात ना घाम येईपर्यंत. बघा हे रिॲक्शन. देखो इस आदमी को गौर से, ये ओ मिरची मॅन. बघितलं? मी व्हिडिओ बंद केला ना, पण यांचा चेहरा बघून ना मला ते तुम्हाला दाखवायचं होतं. चला बाय.